हाय, हॅलो, नमस्कार. मी Jyoti, Jyoti,s Lifestyle मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा भोगी स्पेशल व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वांना माझ्याकडून श्री गुरुदेव. चला कंटिन्यू करा. सर्वप्रथम सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला भोगीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. सगळ्यांच्याच घरी हीच गडबड चालू असेल, तशी माझ्याकडे पण आहे. आणि लहान मुलं घरात असल्यानंतर तर खूपच गडबड होते, कारण त्यांच्याकडे लक्ष देऊन आपल्याला बाकीच्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, बाकीची एवढी सगळी तयारी करावी लागते त्याच्यामुळे. आणि आमच्यात तर लहान मुले आहेत, त्याच्यामुळे माझी पण खूप गडबड होते. इथे मी सकाळी सकाळी भोगीची तयारी चालू झालेली आहे माझी. रात्रीच मी बऱ्याच गोष्टी सगळं आवरून ठेवलेल्या होत्या. भाजीची बऱ्यापैकी तयारी केली होती रात्री, सगळं निवडून वगैरे ठेवलं होतं. इथे सकाळी सकाळी आमचे सकाळचे लवकर सगळ्यांचे डब्बे असतात, त्याच्यामुळे मी लगेच स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. इथे बघू शकता नैवेद्यासाठी इथं कुकर लावलेला आहे, कुकरमध्ये भात केलेला आहे आणि भाजीचं वाटण वगैरे वाटून घेतलेलं आहे. आजच्या भाजीच्या वाटणामध्ये आपण तांदूळ, तीळ हे एक्स्ट्रा टाकतो आणि बाकीचं रेग्युलर तर भाजीचं जे असतोच आपण लसूण कोथिंबीर जे टाकतो ते सगळं एकत्र वाटून घेतलं. आणि इथे मी भाजीला फोडणी देत आहे. तुम्ही इथे बघू शकता आमच्या इथे सकाळचा पहिला डब्बा हा 6:30ला जातो, त्याच्यामुळे सकाळी सकाळी स्वयंपाक हा लवकरच करावा लागतो. त्याच्यामुळे इथे आंघोळ झाल्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. इथे बघू शकता भाताचा कुकर झालेला आहे. इथे मी भाजीला फोडणी देत आहे. वाटण वगैरे छान असं परतून घेते. आणि आजची भाजी ही भोगीची स्पेशल भाजी आहे, जी आमच्या इथे पण सगळ्यांना खूप आवडते. आणि तिळाच्या भाकरी करायच्या असतात आज, बाजरीच्या भाकरी तीळ लावून करतो, ते पण सगळ्यांचं फेवरेट आहे, सगळ्यांना खूप आवडतात त्या पण. इथे सुरुवातीला मी भाजी करून घेते आणि भाजी झाल्यानंतर नंतर भाकरी टाकणार आहे. इथे मी भाजीसाठी घरकुल मसाला वापरलेला आहे, त्यांनी भाजीला टेस्ट वगैरे खूप छान येते. आणि काळा मसाला आमचा घरचाच आहे, तो पण मी इथं टाकते. आणि भाज्या वगैरे मी सगळ्या निवडून ठेवलेल्या कुकरला अगोदरच उकडून घेतल्यात, त्याच्यामुळे भाजी शिजण्यासाठी काय जास्त वेळ लागणार नाहीये. भाज्या एक दोन शिट्ट्या करून उकडून घेतलेल्या आहेत. इथे मी भाजीला फोडणी टाकून घेते आणि छान अशी भोगीची भाजी बनवते. आणि स्वयंपाक वगैरे आवरून मला उद्याची संक्रांतीची पण तयारी करायची आहे. संक्रांतीचं पण भरपूर बाकी आहे. मुली आहेत माझ्या घरात दोन, त्यांच्या हातावर मेहंदी वगैरे काढायचं त्यांचं रात्रीपासून चालू आहे, मेहंदी कधी काढायची म्हणून. बघू आता दुपारी वेळ भेटल्यानंतर त्यांच्या हातावर मेहंदी वगैरे काढेल. नंतर बाहेरून बरंच सामान आणखीन आणायचं आहे.
विड्याचं सामान वगैरे थोडंसं आणखीन आणायचं बाकी आहे. संक्रांतीसाठी हळदी कुंकू म्हणून जे वाण द्यायचंय ते पण आणलेलं नाहीये अजून, ते पण आणायचं बाकी आहे. इथं घरातलं किचनमधलं सगळं आवरल्यानंतर मग नंतर बाहेरची कामं करून घ्यायची. इथं बघू शकता, इथं भाजीला फोडणी मी दिलेली आहे आणि बऱ्याच जणांच्या इथं ही भाजी सुकी पण करतात, पण भाकरीवरती जरा थोडीशी रस्सा आणि अशी पातळ भाजी लागते, त्याच्यामुळे मी इथं अशी भाजी बनवलेली आहे. ज्यांना जसं आवडतं तसं आपल्या आपल्या घरात जसं चालतं तसं करावीच लागते. लेडीजला सगळ्याच गोष्टीचा विचार करावा लागतो. आणि इथंही अशी भाजी केलेली आहे आणि घरात म्हातारे माणसं असल्यानंतर पण पातळ भाजी वगैरे लागतेच. आणि इथं बाजरीच्या भाकरी पण मी अशा बनवलेल्या आहेत, इथं तुम्ही बघू शकता एका साईडने भाकरीला तेल वगैरे लावून. आणि इथं माझा असा स्वयंपाक वगैरे रेडी झालेला आहे. इथं अजून मुलं उठलेली नाहीयेत, ते उठायच्या अगोदर माझं इथं स्वयंपाक वगैरे रेडी झाला आणि स्वयंपाक झाल्यानंतर लगेच मी देवपूजा करायला घेतली. इथं बघू शकता तुम्ही, देवपूजा पण झालेली आहे आणि सकाळचे 7:15 इथं वाजलेले आहेत. त्यानंतर डायरेक्ट मी दुपारी व्हिडिओ शूट करायला घेतला, कारण मला खण आणण्यासाठी पण जायचं होतं बाहेर, त्याच्यामुळे इथे बघू शकता तुम्ही मी इथं खण पण घेऊन आलेले आहे. तिथला मार्केटमधला काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण मी मोबाईल वगैरे घेऊन गेले नव्हते. मुलींना पण सुट्टी आहे, तिघांना पण घरीच ठेवलं होतं, त्याच्यामुळे मोबाईल त्यांना दिलेला. इथं बघू शकता तुम्ही असा मी खण घेऊन आलेले आहे. इथं हे दोघींचे खण आहेत, आत्याचा आणि माझा, दोघींचा खण इथे आणलेला आहे. घरी आल्यानंतर पण खण वगैरे पुसून ठेवला आणि आता उद्या सकाळी ते त्याच्यामध्ये वाण वगैरे भरून ठेवायचं. खण वगैरे दोघींचे पण आम्ही तिथं ठेवलेले आहेत आणि हळदी कुंकू वगैरे एकमेकींना लावून घेतो. इथे तुम्ही बघू शकता. आता उद्या खणामध्ये पूर्ण वाण वगैरे सगळं भरून खणाची सकाळी सकाळी पूजा करून घ्यायची आणि नंतर बाकीची तयारी करायची. आणखीन काही काही गोष्टी मी आणलेल्या आहेत त्या तुमच्यासोबत मी शेअर करते, तर चला बघा. संक्रांतीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या गावाकडे तर जे मानलं जातं चुडे, चुडे आणि पाटल्या, ते जास्त महत्त्वाचं आहे. ते मी इथं घेऊन आलेले आहे. इथे तुम्ही बघू शकता असे चुडे आणलेले आहेत मी, कारण हे काय बायकांना वगैरे देण्यासाठी पण लागतात.
त्याच्यामुळे पण आणलेल्या आहेत. आणि रिद्धी सिद्धीसाठी बांगड्या पण आणलेल्या आहेत. घरात आहेत बांगड्या, कधीतरीच त्या घालतात, पण असतं मुलींचं ठीक आहे, सण आहे म्हणून नवीन घ्यायचं. आणि मुली घरात असल्यामुळे सण सण करण्यासाठी पण जास्त उत्साह येतो आणि अशा सणांना तर मुलींचा जास्त इंटरेस्ट असतो आपल्यापेक्षा. आणि इथं माझ्यासाठी पण मी बांगड्या आणलेल्या आहेत. आत्या त्यांच्या त्यांनी बांगड्या भरलेल्या आहेत, त्यांनी पण काचेच्या बांगड्या त्या घालतात. त्यांच्या बांगड्या खूप जास्त जास्त असतात हातामध्ये, ते त्यांच्या त्या घालून आलेल्या आहेत. आता चुडे वगैरे मी घालणार आहोत, चुडे आणि पाटल्या. आणि इथं मी साडीवरच्या मॅचिंग बांगड्या आणलेल्या आहेत. आणि माझ्या आत्यांचं चालू होतं कंटिन्यू संक्रांतीच्या सणामध्ये तरी काचेच्या बांगड्या भर म्हणून. काचेच्या बांगड्या सणासुदीच्या हातात असलेल्या चांगल्या असतात असं त्यांचं म्हणणं आहे. इथं मी मग अशा साडीवरच्या ह्या काचेच्या बांगड्या घेऊन आलेल्या आहे. साडीवरती मॅचिंग 3-4 प्रकारच्या आणल्यात. हे इथे तुम्हाला मी दाखवलेले आहेत. आणि रिद्धी सिद्धीला डेली यूजसाठी गोट वगैरे आणलेत. घरात आणखीन वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या त्यांच्या शिल्लक आहेत, इथे तुम्ही बघू शकता. आणि मुली घरात असल्यानंतरच हे प्रश्न बऱ्याच वेळा विचारतात, मम्मा तुझ्यासाठी काय आणले, आमच्यासाठी काय आणले. मुली असल्यानंतर सणासाठी पण खूप असा उत्साह येतो. मग इथं मी दोघींसाठी पण गोट आणलेले आहेत, इथं बघू शकता. आणि संध्याकाळचं मग स्वयंपाक वगैरे मी पटकन आवरून घेतला, कारण रिद्धी सिद्धीचं चाललेलं होतं इथं दोघींना पण मेहंदी वगैरे काढायची, त्याच्यामुळे लवकर आवरून घे. आणि आत्ता या गोष्टीची जाणीव मला आत्ता झाली, कारण माझ्या लहानपणी जेव्हा मी आईच्या हातावरती मेहंदी काढलेली, फक्त ते 5 टिपके दिलेले बघायचे, तेव्हा मी बऱ्याच वेळा म्हणायचे तिला की तू अशी का मेहंदी काढती, तू फक्त 5 टिपके का देती. तर मला आत्ता लक्षात आलं, कारण घराची सगळी जबाबदारी सांभाळून सगळ्यांचं सगळं झाल्यानंतर, सगळ्यांचे जेवण वगैरे, भांडे, घरातलं सगळं आवरल्यानंतर एवढ्या उशिरा आपली पण कॅपॅसिटी राहत नाही की आपल्या हातावर छान अशी मेहंदी काढायची. त्या गोष्टीची जाणीव मला आज झाली, कारण मी सिद्धीला सगळं आवरल्यानंतर रिद्धी सिद्धीला मेहंदी काढली. इथे सिद्धीला मेहंदी काढताना थोडंसं शूट केले मी, कारण ही गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती. त्याच्यामुळे एक 10:30 वाजले होते, त्याच्यामुळे त्याच्यानंतर तर माझी कॅपॅसिटीच नव्हती की जागरण करून स्वतःला छान मेहंदी काढावी. त्यावेळेस मला त्या 5 टिपक्याची आठवण झाली, तरी पण मी एक 10 मिनिटं वेळ काढून थोडीशी मेहंदी एका हातावर काढली. पण त्यावेळेस मला जे मी आईला विचारत होते तू असं का करते, त्या गोष्टीची जाणीव मला आत्ता झाली.
आणि असंच असतं, जबाबदारी असल्यानंतर सगळं सगळ्यांचं व्यवस्थित करून आपल्याला स्वतःसाठी जास्त काय वेळ भेटत नाही, कारण लेडीजला भरपूर घरातलं सगळं सगळ्याच कामांची जबाबदारी आपल्यावर असते. त्याच्यामुळे आपल्याला आपल्याला स्वतःकडे लक्ष देण्यासाठी कमीत कमी वेळ भेटतो. तरी पण त्याच्यातून आपण वेळ काढून आपल्याला ज्या गोष्टी आवडतात, ज्या गोष्टीमध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे, या गोष्टी आपण केल्याच पाहिजे. तर सगळ्या स्त्रियांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. वेळ कमी भेटतो पण ठीक आहे, त्याच्यातून वेळ काढायचा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये संक्रांतीच्या स्पेशल. बाय.